नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी विनोद मादनकर. शेतकरी मित्रांनो, रब्बी तसेच अतिवृष्टीचे अनुदान हे ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID काढलेला आहे अशा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेले आहे. परंतु अद्यापही ज्या शेतकऱ्यांनी फार्मर ID या ठिकाणी काढलेले नाही किंवा त्यांनी फार्मर ID card काढण्यासाठी टाकलेले आहे आणि आता ते जनरेट झालेले नाही, तर जनरेट करण्याचे काम शासनामार्फत या ठिकाणी युद्ध पातळीवर चालू आहे आणि लवकरच त्या शेतकऱ्याच्या खात्यामध्ये रब्बी तसेच अतिवृष्टीचे अनुदान या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. आणि आता ज्या शेतकऱ्याचा फार्मर ID नंबरच अद्याप काढलेला नाही आणि ते काढू शकतही नाही सध्याच्या कंडिशनला, अशा शेतकऱ्यांना EKYC करून त्यांच्या खात्यामध्ये या ठिकाणी रब्बी तसेच अतिवृष्टीचे अनुदान त्यांना या ठिकाणी त्यांच्या खात्यामध्ये जमा करून घ्यावे लागणार आहे. अशा शेतकऱ्यांनी त्यांच्या तलाठी कार्यालयामध्ये किंवा तहसील कार्यालयामध्ये किंवा CSC केंद्रावर जाऊन त्या ठिकाणी त्यांची KYC प्रक्रिया या ठिकाणी करून घ्यावी. KYCची प्रक्रिया ही बंद होती, परंतु आता ही शासनाने या ठिकाणी सुरू केलेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी लवकरात लवकर आपली KYC या ठिकाणी करून घ्यावी. त्यासाठी तुम्हाला जो VK number लागतो तो तलाठी कार्यालय किंवा तहसील कार्यालय किंवा महा ई सेवा केंद्र या ठिकाणी तुम्हाला तो मिळू शकतो. तिथून तो नंबर घ्यायचा आणि त्या शेतकऱ्यांनी EKYC या ठिकाणी लवकरात लवकर या ठिकाणी करून घ्यावी, जेणेकरून तुम्हाला कोणताही त्रास न होता तुम्हाला रब्बी तसेच अतिवृष्टीचे अनुदान या ठिकाणी लवकरात लवकर मिळेल आणि तुम्हाला पुढील कामे या ठिकाणी करता येतील. तसेच ज्या शेतकऱ्यांचे सामायिक क्षेत्र आहे, म्हणजे त्यामध्ये एकापेक्षा 2 किंवा 3 किंवा 4 नावे असे आहेत, त्यांनी या ठिकाणी संमतीपत्र या ठिकाणी आपल्याला द्यायचे आहे. सर्वांचे संमतीपत्र या ठिकाणी घेऊन ते तलाठी कार्यालयामध्ये द्यायचे आहे, म्हणजे त्यांचे रब्बी तसेच अतिवृष्टीचे अनुदान या ठिकाणी लवकरात लवकर जमा होईल. तसेच जे शेतकरी मयत सभासद आहे, अशा मयत सभासद शेतकऱ्यांचे जे वारस आहे त्या वारसाच्या खात्यामध्ये या ठिकाणी पैसे जमा होतील. त्यांनी सुद्धा वारसदारांनी सुद्धा आपले संमतीपत्र या ठिकाणी द्यायचे आहे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, रब्बी तसेच अतिवृष्टी अनुदान ज्या शेतकऱ्यांचे रखडलेले होते त्याबाबतची होती महत्त्वपूर्ण अपडेट. असेच नवनवीन माहिती करता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या शेतकरी मित्र मंडळींना हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. जय जवान, जय किसान.